नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे करायची आहेत, कोणती कामे करायची नाहीत, कोणत्या गोष्टी कर करणं प्रकर्षानं टाळायचं आहे याबद्दलची माहिती सांगणार आहे. कारण संक्रांत ही अशुभ नसली तरी या दिवशी म्हणजे संक्रांतीच्या दिवशी काही कामं करणं हे वर्ज्य सांगितलेलं आहे. मग ती स्त्री असो किंवा पुरुष, सर्वांनी जास्तीत जास्त या नियमांचे पालन करायचे आहे. त्यामुळे तुमचे आरोग्य चांगलं राहील, तुमच्या घरात कायम सुख शांती समृद्धी राहील, तुम्हाला पुण्याची प्राप्ती होईल, सूर्यदेवाची कृपा तुमच्यावर होईल. तसेच खूप सारे फायदे आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन आलेला असाल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. केलं नसेल तर करायला हरकत नाही, कारण बरेच जण आहेत की येऊन जातात पण करत नाहीत. हा संक्रांतीचा सण तीन दिवसाचा साजरा केला जातो. पहिल्या दिवशी असते ती म्हणजे भोगी, दुसऱ्या दिवशी असते ते म्हणजे संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांत असते. तर हे तिन्ही दिवस आपण अतिशय छान पद्धतीने साजरे करत असतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी म्हणतात. या दिवशी यावर्षी चौदा तारखेला आलेली आहे भोगी. तर भोगीच्या दिवशी सर्वांच्याच घरामध्ये भोगीची भाजी आणि तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी, खमंग चटणी, त्यासोबतच राळ्याचा भात किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ अनेक गावागावात वेगवेगळे बनत असतात. या सर्व पदार्थ बनवण्याचा नैवेद्य देवाला दाखवला जातो आणि मग सर्व कुटुंबीय एकत्र बसून या जेवणाचा आस्वाद घेतात. त्याचबरोबर ज्यांचे नवीन लग्न झालेले आहे त्या नववधू माहेरी येतात आणि संक्रांतीच्या सणासाठी म्हणजेच आपल्या पहिल्या संक्रांतीच्या दिवशी नववधू हलव्याचे दागिने घालतात. काही ठिकाणी जावयाला या दिवशी तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धतसुद्धा आहे. मग या दिवशी अनेक स्त्रिया सुवासिनी एकत्र येऊन हळदी कुंकू समारंभ करतात, तिळगुळ वाटतात, एकमेकींना एकमेकींना वाण देत असतात. या दिवशी सुगड पूजनसुद्धा केले जाते. आता हे झालं संक्रांतीचा दिवस. तिसरा दिवस म्हणजे किंक्रांत. या दिवशी आपल्याकडे पाच वर्षाच्या आतील लहान मुलांना बोरन्हाण घातले जाते.
लहान मुलांनासुद्धा छान सजवून हलव्याचे दागिने घालून बोरन्हाण घालतात. अशा पद्धतीने sankrantiचा हा तीन दिवसाचा सण अतिशय आनंदाने साजरा करतात. त्याचबरोबर sankrantiच्या दिवशी स्नान आणि दानाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं तर सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्षप्राप्ती होते असे म्हणतात. त्यामुळे सर्व देवता प्रसन्न होतात, जीवनात सुख शांती समृद्धी येते. त्याचबरोबर दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते, लक्ष्मीची कृपा आपल्यावरती प्राप्त होते, सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यात यश, कीर्ती, सन्मान वाढतो. तर अशा पद्धतीने मकर sankrantiचा सण साजरा करण्यामागे खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी काही गोष्टी करणं हे वर्ज्य आहे. आता या कोणते सांगितलं आहे, मराठी दिनदर्शिकेमध्ये याचा उल्लेख देखील आहे. त्यामुळे आपल्याला या गोष्टी करणे प्रकर्षाने टाळायच्या आहेत. त्या म्हणजे sankrantiच्या दिवशी सांगितलेले वर्ष वर्ज्य कामे तुम्ही आतापर्यंत ऐकली असतील की दात घासणे, कठोर बोलणे, काही गाई म्हशींच्या धारा काढणे, गवत तोडणे इत्यादी काम कामविषयक सेवा इत्यादी कामे आपण वर्ज्य करायची असतात. तर <coughs> सॉरी हिंदू पंचांगानुसार या दिवशी दात घासणेसुद्धा वर्ज्य सांगितले, पण आपण सर्वजण एवढे नियम पाळत नाहीत. जेवढे नियम शक्य होतील तेवढेच आपण पाळावेत आणि पाळलेही पाहिजेत, कारण आपली हिंदू संस्कृती आहे. तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं अवश्य जास्तीत जास्त पाळण्याचा प्रयत्न करावा. पण दात घासणं वगैरे सर्व काही आपल्याकडून पाळलं जातं का? आपण दात न घासता आपण काहीही खात नाही. त्यामुळे लक्षात घ्या, आपण दात नाही न घासणे हा हे चालणार नाही. तुम्ही दुसरे कोणतेही पाळू शकता. कठोर बोलणे, या दिवशी मकर sankrantiच्या दिवशी कोणाशीही कधीही खोटं बोलू नये, अपशब्द बोलू नयेत. एखाद्या दिवशी या दिवशी गरीब किंवा असहाय्य व्यक्तीचा अपमान करू नये. असे केल्याने आपण पापाचा भागीदार होतो. घरी कोणी आपल्या एखादी व्यक्ती आल्यास त्यांना रिकाम्या हाताने परत जाऊ नये, कारण ज्योतिषशास्त्रात मकर sankrantiच्या दिवशी गरीब आणि गरजू व्यक्तींना, ज्यांना काहीच करू शकत नाही अशांना काहीतरी दान करण्याची ही प्रथा आहे आणि ही खूप दिवसापासून चालू आहे, पूर्वीपासून. आणि जर तुमच्या घरी कोणी गरीब किंवा एखादी वयोवृद्ध व्यक्ती घरी आला तर त्या त्याला त्या व्यक्तीला कधीही रिकाम्या हाताने घरी जाऊ देऊ नका. आपल्या क्षमतेनुसार त्याला थोडंसं तरी दान द्यायला हरकत नाही. जे शक्य होईल ते, काय हेच द्यायला पाहिजे असं काही नाही. असे केल्याने तुम्हाला लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त होईल. तसेच तुमचे यश, कीर्ती आणि मान सन्मान वाढेल. त्यामुळे या दिवशी आपल्या घरी किंवा दारी कोणीही भिकारी जरी आला, साधू जरी आले किंवा वृद्ध व्यक्ती जरी आल्या तरी त्यांना रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. तसेच या दिवशी कामविषयक से कामविषयक गोष्टी करू नाहीत, कारण या दिवशी अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी कांदा, लसूण आणि खात या दिवशी खात नाहीत, कारण कांदा आणि लसूण हे तामसिक गुणी आहेत. यामुळे त्यामुळे तामसिक भोजनात येत असल्याने त्याचबरोबर या दिवशी मांसाहार, मद्यसेवनसुद्धा करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी मद्यपान केल्याने जीवनावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे आर्थिक परिस्थिती देखील आपली खालावते. त्यामुळे शक्य होईल तेवढे या दिवशी दारू, मद्य सेवन केल्याने घरातील सुख समृद्धी बिघडू शकते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी कोणीही कोणतेही मांसाहार, तामसिक अन्न आणि नशा न करता सात्विक अन्नच घ्यावे. या दिवशी मसालेदार पदार्थ न खाता तीळ आणि गूळ, डाळ, खिचडी इत्यादींचे सेवन करावे. तसेच ब्रह्मचर्यसुद्धा पालन करा. मकर संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणेसुद्धा अशुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी आपल्या आपल्या शेतातील किंवा आपल्या जवळपासची झाडे कुणीही तोडू नका. आपल्या घरात जवळची तुळस जरी असेल ती देखील तोडायची नाही. त्यामुळे या दिवशी कोणीही वृक्ष तोडू नका किंवा गवत कापू नका, अशी कामे करायची नाहीत. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नानाला सुद्धा विशेष महत्त्व असतं. त्यामुळे या दिवशी स्नान केल्याशिवाय आपण अन्न सेवन करायचे नाही. नाहीतर काहींना सवय असते की अन्न आंघोळ न करताच ग्रहण करतात, पण या दिवशी तरी ॲटलिस्ट करू नका. आणि तुम्हाला या दिवशी तुमच्या जवळपासच्या कोणत्याही पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य असेल तर अवश्य करा. पण जर शक्य नसेल तर आपण घरी जेव्हा स्नान करतो तेव्हा त्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल मिश्रण करा आणि त्या पाण्याने स्नान करा. असं केल्याने गंगाजल केल्याचं आपल्याला महापुण्य फळ मिळतं. तुम्हाला हे मिळणारच आहे तुम्ही असं जर केलं तर. या दिवशी आंघोळ केल्यावरच अन्नाचे सेवन करावे असे देखील सांगितले आहे. अशा प्रकारे काही छोटी मोठी कामं आहेत ती या दिवशी तुम्हाला प्रकर्षाने टाळायची आहेत. शक्य होईल तेवढे नियम पाळत चला.
जे शक्य होत नाही ते नाही पाळले तरी काही नाही. आणि या तुम्ही काय करू शकता की तुम्ही दान करू शकता आणि या दिवशी दानधर्माला खूप महत्त्व आहे. गरजू आणि गरीब व्यक्तींना दान करा, श्रीमंत लोकांना नाही. तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळेल आणि तुमच्या जीवनात कायम सुख, समृद्धी, आनंद घेऊन येईल. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तेवढं आपल्या क्षमतेनुसार या दिवशी दान करा. आता जी काही कामे सांगितली आहेत ती तर हिंदू पंचांगानुसार ती कामं मकर संक्रांतीच्या दिवशी करणे पूर्णपणे
पूर्णपणे वर्ज्य सांगितले आहे.
त्यामुळे
त्यामुळे जास्तीत जास्त नियमांचे पालन करा.
या
या सर्व नियमांचे पालन केले तर
तर तुमच्या आरोग्यावर कोणत्याही प्रकारचा वाईट परिणाम होणार नाही. उलट तुमच्या जीवनात आनंद, आयुष्यात सुख, समृद्धी, आनंद येईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे करू नयेत आणि कोणती कामे करावीत याबद्दलची बरीच अशी माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला सांगा कमेंटमध्ये कसा वाटला. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.